पक्ष कोणताही असो, फक्त निवडणूक येणे महत्त्वाचे असे अनेकांचे असते. अनेकदा कोणाची तरी लाट येते आणि खुर्ची देऊन जाते. अशीच लाट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला देशात आली, ती होती जनता पक्षाची. याच लाटेत जन्म झाला तो बबनराव पाचपुतेंचा. शिवाजीराव नागवडे या काँग्रेसच्या दिग्गज नेत्याचा तेव्हा पराभव करून पाचपुतेंनी आमदारकीची खुर्ची मिळवली. त्यानंतर जनता पक्षातून काँग्रेस, अपक्ष, राष्ट्रवादी, तेथून पुन्हा भाजप असा प्रवास करून तब्बल आठ वेळा त्यांनी आपली खुर्ची शाबूत ठेवली. श्रीगोंदा तालुक्यात पक्षापेक्षा व्यक्तीच्या नावावर निवडणुका होतात. एवढ्या प्रदीर्घ राजकारणानंतर प्रकृती अस्वस्थामुळे भाजप यावेळी पाचपुतेंना तिकीट देईल का हा प्रश्न आहे. श्रीगोंदा तालुका हा नगर जिल्ह्यातील असा तालुका आहे जेथे तब्बल अर्धा डझन ॲक्टिव्ह नेते आहेत. प्रत्येकाला आमदार होण्याची इच्छा आहे. शिवाय नेत्यांची दुसरी पिढी, काहींच्या अर्धांगिनीही पदर खोचून तयार आहेत. त्यामुळे यावेळी या मतदारसंघात विधानसभेला अभूतपूर्व रंगत येणार आहे. पाहूयात या विधानसभेचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नागवडे, जगताप, पाचपुते या प्रमुख साखर सम्राटांच्या नावाभोवती श्रीगोंदा मतदारसंघाचे राजकारण फिरते. दुसरीकडे घनश्याम शेलार, बाबासाहेब भोस, अण्णासाहेब शेलार, बाळासाहेब नाहटा, टिळक भोस आणि आता साजन पाचपुते हे ॲक्टिव्ह राजकारणीही किंगमेकरची भूमिका पार पाडतात. प्रत्येकाचे आपापले फॅन फॉलोअर्स आहेत. याखेरीज प्रतिभा पाचपुते, डॉक्टर प्रणोती जगताप, अनुराधा नागवडे या रणरागिणीही पतीच्या खांद्याला खांदा लावून लोकांच्या सुखदुःखात जातात. तालुक्यात एवढे डझनभर ॲक्टिव्ह नेते असल्याने वर्षभर आरोप प्रत्यारोप सुरू असतात. आमदारकी, सोसायट्या, ग्रामपंचायती, बाजार समिती, दूध संघ, साखर कारखाने अशा प्रत्येक निवडणुकीत येथे अगदी हमरीतुमरी ठरलेली असते. यावेळीच्या निवडणुकीचे चित्र जागा वाटपानंतर स्पष्ट होईल. सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर महायुतीकडून भाजप व महाविकास आघाडीकडून शरद पवार गटात ही निवडणूक होईल. महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे राहुल जगताप यांची उमेदवारी फिक्स मानली जाते. प्रश्न राहतो तो भाजपच्या उमेदवाराचा, कारण विद्यमान आमदार बबनराव पाचपुते प्रकृती अस्वस्थामुळे ही निवडणूक लढवतील का किंवा भाजप त्यांना तिकीट देईल का हा प्रश्न आहे. दुसरीकडून बी आर एसचे घनश्याम शेलार, काँग्रेसच्या अनुराधा नागवडे यांनीही पूर्ण तयारी केली आहे. शेलार बी आर एस किंवा अपक्ष उभे राहतील. मात्र नागवडेंना उभे राहण्यासाठी दुसरा एखादा पक्ष किंवा अपक्ष हाच पर्याय उरतो. काँग्रेसने नागवडेंच्या कुटुंबात दोन पदे दिलेली आहेत. त्यामुळे नागवडे कुटुंब काँग्रेसची गद्दारी करणार का हा प्रश्न राहतो. खरी मजा येईल ती भाजपच्या उमेदवाराची. बबनराव पाचपुते हेच सध्या तरी तालुका भाजपचे नेते आहेत.
मात्र त्यांची तब्येत बरी नाही. काही दिवसापासून येथे माजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या नावाचीही चर्चा सुरू झाली आहे. माजी आमदार अरुण जगताप यांचे व्याही असल्याने व जगताप मूळचे श्रीगोंद्यातील असल्याने कर्डिलेंना येथून संधी मिळू शकते. पण भाजपला धक्कातंत्रच वापरायचे असेल तर एक मोठी शक्यता आहे, ती म्हणजे बबनराव पाचपुते यांचे पुतणे साजन पाचपुते यांनाच पक्षात घेण्याची. साजन यांना विधानसभा लढवण्याची इच्छा आहे. ते सध्या ठाकरे गटात आहेत. ठाकरे गटाने त्यांना पदही दिले आहे. भाजपला निवडून येण्याच्या चेहऱ्याची गरज आहे. ऐनवेळी बबनराव पाचपुतेंनी माघार घेतली तर धावपळ नको म्हणून साजन यांचे कार्डही भाजप अचानक वापरू शकते. त्यावेळी खासदार सुजय विखेंवर मोठी जबाबदारी असेल. घनश्याम शेलारांचा भाजप प्रवेश हा पर्याय असेल, मात्र त्याला विरोध होईल. त्यापेक्षा बीडमध्ये मुंडे कुटुंबाचा समेट केला तसा समेट पाचपुते कुटुंबात होऊ शकतो. साजन यांनाच भाजपने पक्षात येऊन उमेदवारी दिली तर नवल वाटू नये. मात्र या सगळ्या शक्यता आहेत. अगोदर लोकसभा व नंतर विधानसभा निवडणुका होतील. त्यामुळे लोकसभा झाल्यावर भाजप आपले कार्ड फेकण्यास सुरुवात करतील. तोपर्यंत तरी या मतदारसंघात सगळी शांतता दिसेल. या सगळ्या घडामोडीकडे आमचे लक्ष आहेच. मात्र काहीही झाले तरी श्रीगोंद्यातील निवडणूक रंगतदार होईल हे मात्र नक्की. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.